नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
Sir, आज अफजल खानचा प्रयोग झालेला आहे. आज पहिल्यांदाच मुंबईच्या इतिहासात दहीहंडीच्या काय
पुढारी पुढारी
थांबा, घे आता.
हातात घे.
छत्रपती शिवाजी महाराज आमच्या सर्वांचं आराध्य दैवत आहेत. आज दहीहंडीमध्ये गोविंदा पथकाने अतिशय सुंदर अशा प्रकारचा अफजल खान वधाचा देखावा सादर केलेला आहे.
हा, ट्रान्सफर घे आता.
विशेषतः इतकी थरं लावून त्याच्यावर अशा प्रकारचा देखावा ज्यावेळेस आम्ही सगळ्यांनी बघितला, आमच्या अंगावरही रोमांच उभे राहिले. आणि यातनं हेच सांगण्याचा प्रयत्न आहे की अफजल खान रूपी कितीही शक्ती स्वराज्यावर चालून आल्यात तरी छत्रपतींच्या प्रेरणेने त्यांचा कोथळा आम्ही बाहेर काढू, अर्थात लोकशाही पद्धतीनं बाहेर काढू.
हिंदी में बता दीजिए सर, आज प्रयोग हुआ, एक अनोखा प्रयोग देखा गया.
आज दही हंडी में गोविंदा पथक ने एक बहुत सुंदर पिरामिड तैयार किया और उसके ऊपर अफजल खान के वध का एक बहुत ही सुंदर सीन क्रिएट किया था, जिसमें छत्रपति शिवाजी महाराज ने जिस प्रकार से अफजल खान को मारा, उसका वध किया, वो हम सबने देखा. सारे लोग रोमांचित हो उठे और इसके माध्यम से ये संदेश मिला कि स्वराज के ऊपर जब जब अफजल खान चलकर आएगा तो ऐसे अफजल खान को छत्रपति शिवाजी महाराज की प्रेरणा से हम लोग समाप्त करेंगे, उसका वध करेंगे, अर्थात लोकतांत्रिक पद्धति से करेंगे.
सर, नेपाळ दुर्घटनेसंदर्भात काय सांगाल? जखमींची भेट घेतली तुम्ही.
आज नेपाळमध्ये जी काही घटना झाली होती त्यातल्या 7 जखमींना बॉम्बे हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे. त्या ठिकाणी जाऊन मी त्यांची भेट घेतली आहे, त्यांची विचारपूस केली आहे. खरं म्हणजे आपले गिरीश महाजन असतील किंवा सगळी तिथली आमच्या रक्षाताई खडसे असतील, तिथली सगळी टीम असेल, यांनी खूप मेहनत करून जे जखमी आहेत त्यांना सगळी मदत केली आहे. त्याच्यावर त्यांनी एक प्रकारे संतोष व्यक्त केला आणि आम्ही त्यांना आश्वस्त केलं आहे की तुम्ही ठीक झाल्याशिवाय आम्ही कोणी शांत बसणार नाही. सगळी त्यांची सेवा शुश्रूषा त्या ठिकाणी चालली आहे.
सर, विरोधक तुमच्यावरती आरोप करत आहेत मालवणमधील छत्रपतींच्या पुतळ्याच्या घटनेनंतर आणि व्हिडिओ असे आक्षेपार्ह व्हायरल केले जात आहेत.
छत्रपती शिवरायांचा जो पुतळा त्या ठिकाणी खाली आला ही आपल्या सगळ्यांकरताच अत्यंत दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि निश्चितपणे सगळ्यांच्या मनाला वेदना झाल्या आहेत. मात्र त्याच्यावर जे राजकारण चाललेलं आहे ते अधिक वेदनादायी आहे. जो खरा छत्रपती शिवरायांचा मावळा आहे तो अशा प्रकारचे फोटो कधीच व्हायरल करणार नाही. ते करणं अतिशय चुकीचं आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र सरकारने हा पुतळा तयार केला नव्हता. नेव्हीने चांगल्या हेतूनं हा पुतळा त्या ठिकाणी तयार केला होता. मात्र त्यांनी ज्यांना काम दिलं त्यांना कदाचित इतक्या सोसाट्याचे वारे त्या ठिकाणी असतात याचं योग्य आकलन करता आलं नाही. त्या हिशोबाने त्याचं डिझाईन कदाचित त्यांना करता आलं नाही किंवा अशा ठिकाणी आपण ज्यावेळेस पुतळा लावतो तर त्यातलं जे लोखंड असतं ते समुद्राच्या वाऱ्याने लवकर गंजतं. या सगळ्या गोष्टीचा त्यांनी नीट आकलन केलं होतं की नाही हा आता प्रश्न आहे. या संदर्भात सगळी चौकशी चाललेली आहे. आमचा संकल्प आहे त्याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचा एक अतिशय भव्य आणि अखंड उभा राहील अशा प्रकारचा पुतळा आम्हाला तयार करायचा आहे. आम्ही नेव्हीच्या मदतीने त्या ठिकाणी तसा पुतळा पुन्हा लावू. कोणीही यावर राजकारण करू नये अशी आमची अपेक्षा आहे. यावर राजकारण करणं हे अक्षरशः मला असं वाटतं खुजेपण आहे.
हर्षवर्धन पाटलांच्या बाबतीत चर्चा आहे, शरद पवार गटात चर्चा करते, प्रवेश करते हर्षवर्धन पाटील.
देखिए, छत्रपति शिवाजी महाराज का पुतला इस प्रकार से नीचे आना हम सभी के लिए बहुत ही दुखद इस प्रकार की घटना है. पर इस पर जो ओछी राजनीति चल रही है वो उससे भी दुखद है. ये पुतला, ये प्रतिमा कोई राज्य सरकार ने तैयार की हुई प्रतिमा नहीं है. ये नेवी ने तैयार की थी. हो सकता है कि नेवी ने जिनको काम दिया था उन्हें ये आकलन नहीं हुआ कि यहाँ पर कितने जोरों से हवाएं चलती है और समुद्र के किनारे किस तेजी से जो हमारा जो लोहा होता है वो जंग खाता है. जो भी कारण हुए हो, ये पुतला नीचे आना ये हमारे लिए सबके लिए दुखद है. और हमने संकल्प किया है कि नेवी की मदद से बहुत ही भव्य और बहुत ही मजबूत पुतला वहां पर लगाया जाएगा. इस पर कोई भी राजनीति न करे, ये हमारा सबसे निवेदन है.
धन्यवाद.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.